अमित शहा काल पळाले, कारण सभेला गर्दीच जमत नाही. मोदी सुद्धा परवा शिवाजी पार्कवरती आले आणि रिकाम्या खुर्च्यांशी संवाद करून गेले. भाई और बहनो, कोणीच नाही, सगळे रिकाम पडले, रिकाम म्हणजे सगळे ओसाड पाटील की ओसाड गावची पाटील की. आणि अमित शहाना गर्दी जमत नाही. मग त्यांना कळलंय मणिपूर जळते आणि मग मणिपूरचं कारण देऊन हे पळून गेले सभा रद्द करून. पण अमित शहा आणि नरेंद्र मोदी जेव्हा इथे प्रचाराला फिरत होते त्याच वेळेला मणिपूरमध्ये सुद्धा महिलांवरती अत्याचार होतच होते, बातम्या येत नव्हत्या. जेव्हा दोघे इकडे प्रचाराला फिरत होते तेव्हा तिथे एका आदिवासी महिलेवरती अत्याचार करून, एकतीस वर्षाची आदिवासी महिला होती, तिच्यावरती अत्याचार करून तिला जिवंत जाळून टाकण्यात आलं आणि इकडे मतं मागत होते. काय कशाचा कशाला पत्ता नाही. हिंदू मुसलमान वाद करायचा आहेत ना आज सगळे. मी तर म्हणेन आपलं हिंदुत्व काय आहे हे आता कळल्यामुळे सगळे मुसलमान हे आपल्या सोबत आलेले आहेत. मी परवा कुठल्या सभेत होतो, तिकडे एका ख्रिश्चन धर्मगुरू आले आणि त्यांनी मला पाठिंब्याचं पत्र दिलं. बौद्ध समाज आपल्या सोबत आलेला आहे, कारण त्यांना कोणाला आता मारामारा नको आहेत, दंगली नको आहेत. किती काळ करायचं, किती आयुष्य त्याच्यात फुकट घालवायचं. सगळे एकत्र होऊन जर का आपली ताकद दाखवली आणि केवळ आपण एकत्र आलो तर फक्त बांद्रे पूर्वच नाही तर आपला महाराष्ट्र हा देशातला नव्हे जगातला सगळ्यात उत्तम राज्य म्हणून प्रसिद्धीस आल्याशिवाय राहणार नाही. आणि एकजूट केली तर आपण हे करू शकतो. कोरोना काळामध्ये सुद्धा तुम्ही सगळ्यांनी जे सहकार्य केलं, राज्यामध्ये जे जे आपण केलं होतं, मला नाही आठवत देशामध्ये कुठल्या राज्याने असं केलं होतं. आणि जेव्हा गंगेमध्ये प्रेतं वाहत होती, उत्तर प्रदेशमध्ये सार्वजनिक चिता पेटल्या होत्या, गुजरातमध्ये सार्वजनिक चिता पेटल्या होत्या, तेव्हा महाराष्ट्रामध्ये अशी कोणतीही दुर्घटना किंवा असं अशी परिस्थिती उद्भवली नव्हती. याचं कारण केवळ आणि केवळ तुम्ही केलेलं सहकार्य, बाकी काही नाही.